लोकसभा चुनाव, vidharbha का जनमत किसके साथ, देखें लगातार UCN news पर।
पाहूयात पुढची बातमी. नागपुरात निवडणुकीचा रंग चढू लागलाय. विद्यमान खासदार नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. बदललेल्या परिस्थितीत काँग्रेस धैर्यानं निवडणूक लढवणार असल्याचा विकास ठाकरेंचा दावा आहे. तर नागपुरातील विकासाच्या दाव्यांवर ठाकरे सातत्यानं प्रश्न उपस्थित करत आहेत. या प्रश्नांवर गडकरींच्या उत्तरांनंतरही ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी गडकरींचा आदर करतो, मात्र मला स्वतःसाठी कुणाच्या प्रमाणपत्राची गरज नसल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे.
चुनाव का टाइम है, उसको कुछ कहना ही पड़ेगा. नहीं कहेगा तो लोग बोलेंगे गडकरी का डमी उमेदवार.
मैं मैं किसी भी राजनेता का, किसी की भी कोई पार्टी का नेता की मैं इज्जत करता हूँ.
लोकसभा निवडणुकीतील उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ उलटून गेल्यानंतर राजकीय पक्षांचा निवडणूक प्रचार तीव्र झालाय. नागपुरात मुख्य लढत भाजपा आणि काँग्रेसमध्ये आहे. ठाकरेंच्या पाठीशी काँग्रेस ठामपणे उभी असल्याचं दिसत आहे. त्यामुळे ते गडकरींना चांगली टक्कर देतील असा दावा केला जातोय. गडकरींच्या विकासाच्या दाव्यांवर विकास ठाकरे सातत्यानं प्रश्न उपस्थित करत आहेत. यातच गडकरींनी ठाकरेंच्या प्रश्नांना काहीसं असं उत्तर दिलंय.
हा माझा अतिशय उत्तम चांगला मित्र आहे, मी त्याच्याविरुद्ध काही बोलणार नाही. आणि कोणी ना कोणी उभंच राहायला पाहिजे ना, आणि त्याच्या पार्टीने त्याला उभं केलं, त्यात काही गैर नाही. आणि उभं राहण्याचा त्याचा अधिकार आहे. मला त्याचा फोन आला होता, मी त्याला शुभेच्छा दिल्या आणि तुमच्या मार्फतही त्याला शुभेच्छा देतो. आणि प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे, तो नाही तर अजून कोणी लढला असता. पहली बात वो कुछ भी कहे, चुनाव का टाइम है, उसको कुछ कहना ही पड़ेगा. नहीं कहेगा तो लोग बोलेंगे गडकरी का डमी उमेदवार.
विकास ठाकरेंच्या विरोधाबाबत गडकरी जे बोलले त्यावर विकास ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली. जनता हुशार आहे, त्यामुळे त्यांना कोणाच्या प्रमाणपत्राची गरज नाही. ते गडकरींपेक्षा वयानं लहान आहेत, त्यामुळे त्यांचा नेहमीच आदर राहील. मात्र याचा अर्थ ते निवडणूक लढवत नाहीत असा होत नसल्याचं विकास ठाकरे यांनी म्हटलं आहे.
लोग इतने शहर के लोगों को इतना बेवकूफ़ समझना गलत है, क्योंकि मैं भी सामान्य कार्यकर्ता हूँ, जनता के काम करते करते नेता बना हूँ. नगर सेवक था, महापौर बना, विरोधी पक्ष नेता बना, आमदार बना, दस साल से पार्टी का प्रेसिडेंट. मेरे को किसी के सर्टिफिकेट की ज़रूरत नहीं है. तो मुझे लगता है कि शहर के जनता को मालूम है, मैं लड़ाई लड़ने वाला आदमी हूँ. मैं मैं किसी भी राजनेता का, किसी की भी कोई पार्टी का नेता की मैं इज्जत करता हूँ. मैं उम्र से छोटा हूँ, मैं हरदम इज्जत करते आऊँगा.
एक एप्रिलपासून प्रचारात अधिक तीव्रता येईल. नागपुरातील उन्हासोबतच राजकीय तापमान सुद्धा वाढताना दिसत असलं तरी चांगली बाब म्हणजे उमेदवारांकडून एकमेकांचा आदर जपत राजकारणाची मर्यादा पाळली जाते.